अरे हा ड्रेस मी तुझा पहिल्यांदाच बघते. हा कुठला ड्रेस तुझा? हा कराटे?
कराटे.
काय म्हणतो मग स्कूलमध्ये कराटे खेळतो बाबू तू? कसा खेळतो?
भरपूर आहे,
<laughs> सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता भूक लागली की नाही तुला? नाही?
एक गाठ सोड जरा.
हां.
त्याच्याबरोबर हे गाठ सोड गं.
तर आमचा बाबू आलेला आहे.
हे गाठ सोडी.
मी आता बाबूचं शूटिंग घेते. गाठ कशी सोडू? <laughs>
शूटिंग घेत आहे.
मी बाबूला दाखवते ना सर्वांना बाबूचा कराटेचा ड्रेस. बाबूचं तोंड बघा. <laughs>
मला रेड बेल्ट आहे.
काय म्हणतो?
सगळ्यात जास्त वरचा नाही, व्हाईट आणि येल्लोच्या वरचा.
हां, ओके, मस्त रे, छान छान. बाबूला रेड बेल्ट आहे आणि छान दिसतो बाबू या कपड्यांमध्ये.
आता मला ऑरेंज भेटेल.
ऑरेंज बेल्ट भेटणार? ब्लॅक बेल्ट भेटला नाही? कुठला भेटला तुला?
आता रेड भेटलाय.
पण तू आमच्याबरोबर नाही ना असं रेड आणि कुठला बेल्ट घेऊन मग आमच्याबरोबरच खेळलास तर कराटे, असं नाही होणार ना? ना काय माहीत. हा बाबू,
कॅमेरा बंद कर.
का
जरा कर.
का पण? <laughs> अरे कपडे चेंज करतो की? अरे ही कुठली स्टाईल आहे तुझी कपडे चेंज करायची?
येत नाही ना.
बापरे. आणि ते कपड्यांची घडी घालायची आहे, कळलं काय? व्यवस्थितपणे. हे बेशिस्त मुलगा बोलतील सर्व. चल ते कपडे घडी कर बरोबर.
बंद कर कॅमेरा.
नाही करणार. What you doing Sonu? What you doing?
कुछ नाही.
हा
बघ किधर.
क्या करे सोनू?
हे कपडे
शुभम काय करतो? तरी पण काय करतो तू? <laughs> अरे पण मी काय म्हणते, <laughs>
चड्डी बनियन घे.
तीच
कपडे बिपडे तरी घाल जा, लाज वाटत नाही का?
स्कूलमधून आल्यावर तो असा तो बघ, चेंज पण नाही करत.
हे बघूनच मला
काय?
शुभम बाबू जोपर्यंत घरी नसतो तोपर्यंत घर एकदम शांत असतं, पण एकदा का शुभम बाबू घरी आला की पूर्ण तो घर दणाणून टाकतो. आम्हालाही शुभम बाबू घरी येईपर्यंत चैन नाही पडत. त्याचा तो बालिशपणा, मस्ती याची आम्हाला सर्वांना सवय झाली आहे. शेवटी बालपण ते बालपणच, खूप भारी असतं बालपण.
अरे तू काय धावतोस काय?
हेच वय असतं मस्ती करण्याचं, कोणतीही जबाबदारी नसते लहान मुलांना. शुभम बाबू जितका आपल्याला व्हिडिओमध्ये मस्ती करताना दिसतोय पण तितकाच प्रेमळ देखील आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.